पाहत आहोत. नगर मनमाड महामार्गावर आंबेवाडी शिवारामध्ये हुंडई कारचा विचित्र अपघात झाला असून या अपघातात 2 जण ठार तर 1 जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती. शुक्रवारी पहाटे 5 वाजेच्या सुमारास नगर मनमाड महामार्गावर आंबेवाडी शिवारात हुंडई कारचा विचित्र अपघात झाला आहे. मित्राला मनमाड रेल्वे स्थानक येथे सोडवण्यासाठी जात असताना आंबेवाडी शिवारात हुंडाई कारला पाठीमागून अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं सदरची हुंडाई कार रस्त्याच्या 30 ते 40 फूट बाजूला हवेत उडून फेकल्या गेली. त्यामुळे या कारचा चक्काचूर झाला. या अपघातात कारच्या पाठीमागे बसलेले दोघेजण जागीच ठार झाले असून चालक गंभीररित्या जखमी झाला आहे. आकाश रमेश पवार व निलेश दगू शेवाळे दोघे राहणार सावरगाव, तालुका येवला असे ठार झालेल्या व्यक्तींचे नाव असून शुभम गंगाधर पानमळे असे जखमी झालेल्या चालकाचे नाव आहे. हा देखील सावरगाव येथीलच राहणार आहे. कारचा एवढा चक्काचूर झाला होता की दोन्ही मृतदेह पत्रा कापून बाहेर काढावे लागले. घटनेची माहिती समजता स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केले. खासगी रुग्णवाहिकेद्वारे दोन्ही मृतदेह उपजिल्हा रुग्णालय येवला येथे आणण्यात आले असून जखमीवर आता उपजिल्हा रुग्णालय येवला येथेच उपचार सुरू आहे. या अपघाताचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहेत.